भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज शनेश्वर जयंती. भगवान शनिदेव यांना आज कोणतं पूजन करायचं? घरी आपण त्यांचं फोटो पूजन करू शकत नाही, पण आपण घरी खिळा लोखंड त्याचं पूजन करू शकता. आणि तो खिळा आपण पूजन केल्यावर कोणत्या ठिकाणी ठेवायचं, म्हणजे घरामध्ये आपलं जे घरामध्ये जे काही त्रास असेल तो कमी होईल, शनिदेवाचा आशीर्वाद आपल्याला भेटेल. हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही आज सर्वांनी अवश्य करायचं. आज शनिदेवाची जयंती आहे. प्रत्येकाने शनी महात्मा असेल, ज्यांना शनी पीडा असेल त्यांनी शनी महात्मा अवश्य वाचू शकता, किंवा शनीचा मंत्र आहे, शनीचा मंत्र आहे तो मंत्राचा जप जास्त जास्त तुम्ही करू शकता. ओम श्रीम शनीश्वराय नमः याप्रमाणे जप करू शकता. घरामध्ये बाहेरच्या लोकांपासून जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी, घरामध्ये रोगराई जे त्रास आहे तो कमी होण्यासाठी आणि शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खिळा हा प्रत्येकाच्या घरात असतो. एक खिळा असेल तो घ्यावा. त्याची पूजा मांडणी कशी करायची ते मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सर्वप्रथम आपण लोखंडाचा जो खिळा आहे तो खिळा घ्यायचा आहे. तो खिळा आपण काय करायचा आहे, संध्याकाळी पश्चिम दिशेला एका पाटावर कलश मांडायचा, तो पाण्याने भरायचा, त्यामध्ये थोडे थोडे प्लेटमध्ये आपण थोडे काळे तीळ उडीद घालून त्यावर गोड तेलात लोखंडी खिळा आहे तो बुडवायचा आहे. काळे तीळ उडीद घालून त्यावर गोड तेलात बुडून लोखंडी खिळा तो बुडवायचा आहे आणि ती शनीची प्रतिमा समजून त्याची मांडणी करायची आहे. ही पूजा संध्याकाळी पश्चिम दिशेला तोंड करून बस बसून करायची आहे. पूजा करताना कपाळावर गंधाचा टिळा लावायचा, आचमन करायचं, तेलाचा दिवा लावायचा आणि आपल्या घरामध्ये हातामध्ये पाणी घ्यायचं, असं म्हणायचं की मम आत्माना सकल शास्त्र श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अह अस्माकं सहकुटुंबानां शनी पीडा परिहार्थ श्री शनेश्वर जयंती प्रीत्यर्थ प्रतिष्ठात प्रतिष्ठात शनिदेव प्रतिम प्रतिमा पूजम अहम करिष्ये. प्रतिमा पूजम किंवा लोखंडी खिळा आहे अहम करिष्ये असं म्हणायचं. हा संकल्प पूर्ण तोंडाने म्हणायचा. नंतर गणपती स्मरण करायचं. प्लेटमध्ये जो खिळा आपण मांडला असेल, एकच खिळा मांडायचा, त्याला सुपारीचे पूजन करायचं. ओम शम शनेश्वराय नमः असं तोंडाने जप चालू ठेवायचं. त्याला गंध अक्षदा फुल तीळ व्हायचं, अक्षदा उदबत्ती तुपाचा दिवा लावून नारळ फोडून व खरी साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
आरती कापूर लावून नंतर ओवाळायचं. नंतर शनी स्तोत्र प्रत्येकाने मोठ्याने म्हणायचं. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही जो खेळा खिळा आहे तो खिळा नुसतं ठेवला असेल तेलामध्ये, दुसऱ्या दिवशी तो काय करायचं, जे कळशातलं पाणी आहे ते तुळशीला वाहून टाकायचं. तो खिळा आणि सुपारी कपाटामध्ये जतन करून ठेवायचं. कपाटामध्ये लाल कपड्यामध्ये तुम्ही जतन करून ठेवायचं आणि बाकी पूजा पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही वाहू शकता. या प्रकारे आजच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस पश्चिम दिशेला एक डिश मध्ये तेल घ्या, उडीद असेल, काळे तीळ असेल ते घ्या, एक खिळा घ्यायचा, तो ठेवायचा, मनोभावे शनिदेवाची प्रार्थना करायची. आता घरामध्ये आपण म्हणतो घरामध्ये शनिदेवाची प्रतिमा असेल, फोटो असेल आपण ठेवत नाही, पण लोखंड हे शनिदेवाचं जे शस्त्र असेल ते आपण त्याची पूजन आपण करू शकतो आणि ते सगळं कपाटामध्ये ठेवायचं. तुमच्या घरामध्ये बाहेरची बाधा, करणी बाधा, कोणतीही बाधा असेल ती काहीही येणार नाही आणि घरामध्ये शनिदेवाचं जे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त होईल. आज सगळ्यांनी जास्तीत जास्त शनी महात्म्य, शनी स्तोत्र हे सगळ्यांनी करायचं. आता हे खेळायचं आहे, हे कोण करू शकतं? हे सगळं करू शकता, सगळेजण करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यामध्ये खिळाच का बरं आपण ठेवतो की खिळामध्ये खूप ताकद आहे आणि शनिदेवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. आता काही काही जण म्हणणार, दादा मग आम्ही मंदिरामध्ये सेवा करतो. मंदिरामध्ये सेवा करा, पण घरी घरामध्ये खूप जण म्हणतात ना, घरामध्ये खूप आमच्या घरामध्ये आजारपण असतं, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये हे होतं, घरामध्ये दारिद्र्य आहे, घरामध्ये दुःख आहे, घरामध्ये वादविवाद आहे, भांडणं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही आजच्या दिवशी खिळ्याचा खिळा आहे तो त्याचा जो प्रयोग आहे, त्याचा उपाय आहे तो अवश्य आज सगळ्यांनी करावा. दुसऱ्या दिवशी उद्या तो खिळा आहे तो घरामध्ये लाल कपड्यामध्ये खिळा आणि सुपारी, एकच खिळा एकच सुपारी आपल्या कपाटामध्ये तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. त्याचा काय फरक पडतो तुम्ही मला अवश्य करून अवश्य सांगावं. आज शनिदेवाला तुम्ही काळे तीळ, उडीद उडीद असेल, काळे तीळ असेल, हे शनिदेवाला घेऊन जायचं, तेल घेऊन जा आणि शनिदेवाच्या समोरासमोर कधीही दर्शन करायचं नाही. शनिदेवाच्या बाजूला नाही तर कोपरा कोपराने दर्शन करा, समोरासमोर दर्शन करू नका. शनिदेव हे न्यायप्रिय देवता आहे, न्यायप्रिय, त्यांना खोटं नाटं आवडत नाही. तुम्ही बाहेर लोकांना शिव्या देणार, लोकांना वाईट बोलणार आणि शनिदेवाची सेवा करणार, कोणतीही गोष्ट चालणार नाही. तुम्ही मनापासून सेवा करा, तर मनापासून सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला अवश्य भेटेल. हा उपाय सगळ्यांनी अवश्य करा. तुम्हाला काही जरी नाही जमलं, नुसता एक लोखंडी खिळा आणा, त्याचं तेलामध्ये बुडून ठेवा दिवसभराच, दिवसभर रात्रभर, त्याला गंधाक्षर फुलवा आणि तो खिळा दुसऱ्या दिवशी तुम्ही कपाटामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवा. एवढं जरी केलं तर खूप झालं, काही बाकी काही गरज नाही करायची. शनी महात्मा वाचा, शनी स्तोत्र वाचा. शनीचं तुम्ही आज जास्तीत जास्त सेवा आहे ती करायची. कारण की साडेसात वर्ष साडेसाती शनिदेवाची जेव्हा येते तो रंकाचा राजा आणि राजाचा रंक करण्याची ताकद शनिदेवामध्ये आहे. आपण आपलं जीवनामध्ये सत्यवादी वागलं पाहिजे. शनिदेवाला सत्यवादी लोक खूप आवडतात. जे तुळशीची सेवा करतात, जे गुरूंची सेवा करतात, जे आईवडिलांची सेवा करतात, जे परमार्थाची सेवा करतात, जे दुसऱ्यांना त्रास देत नाही, जे दुसऱ्यांना दोष देत नाही, असे व्यक्ती शनिदेवाला फार आवडतात. बाकी तुम्ही करा काही ना करू, पण ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.